नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वडवणी तालुक्यातील चिंचोटी परिसराला चक्रीवादळाचा तडाखा. वडवणी तालुक्यातील चिंचोटी परिसरामध्ये रात्री अचानक झालेल्या चक्रीवादळाच्या तडाख्याने घरावरील पत्रे उडाली, झाडे उन्मळून पडली, सोलार पाट्यांचे नुकसान झाले, लाईटच्या तारा तुटून पोल उन्मळून पडले. यामध्ये जनावरांचे शेड पडल्याने अनेक जनावरेही जबर जखमी झाली आहेत. अचानक आलेल्या चक्रीवादळाने गावातील नागरिकांची एकच धांदल उडाली होती. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास चिंचोटी परिसरात अचानक विजांच्या कडकडाटासह पाऊस व चक्रीवादळाने चांगलेच थैमान घातले होते. यामध्ये तालुक्यातील चिंचोटी, साळिंबा, मामला, हरिश्चंद्र, पिपरी, पिपरखेड आदी गावांना चक्रीवादळाने झोडपून काढले. याचा फटका हा सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना बसला. त्यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याने संसार उघड्यावर पडले आहेत. मोठमोठी झाडे उन्मळून पडली तर विजांच्या तारा खांबा तुटून जमिनीवर पडल्या आहेत. सर्वत्र अंधार पसरला होता. मामला गावातील ग्रामपंचायतीचे टावर कोसळले आहे. या चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्यास तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकातून करण्यात आली आहे. रयत संवादसाठी परमेश्वर सोळंके, बीड.